दादा, हे पत्र वाचताना मी खूप लहान आहे असं तुम्हाला वाटेल, पण माझं दुःख मात्र मोठं आहे. तुमच्या एका निर्णयाने माझं आयुष्य बदलू शकतं असं एक पत्र एका लहान मुलीने, शाळकरी मुलीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अजित दादा पवार यांना लिहिलेलं आहे. या पत्रातून तिने तिच्या शाळेतलं दुःख मांडलेलं आहे आणि तिच्या शिक्षणाची अवस्था काय आहे हे तिने या पत्रातून थेट उपमुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे आणि उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी हे सांगितलेलं आहे की तुमच्या एका निर्णयामुळं आमचं आयुष्य बदलू शकतं. सत्तेमध्ये किती ताकद आहे हे या मुलीने एखाद्या मुख्यमंत्र्याला सांगावं अशी वेळ आता महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. एका शाळकरी मुलीनं लिहिलेलं हे पत्र तिच्या प्राथमिक शिक्षणाची ही अवस्था सांगणारं आहे आणि भारताची राज्यघटना दुसरीकडे प्राथमिक शिक्षण सक्तीचं, हक्काचं आणि मोफत सांगते. जर राज्यघटना प्राथमिक शिक्षण हक्काचं, सक्तीचं आणि मोफत सांगत असेल तर मग सरकार या शाळांना पैसे घेण्यासाठी नेमकं कुठली परवानगी देत आहे आणि कोणत्या कायद्यानुसार देत आहे? भारताच्या संविधानामध्ये आर्टिकल 21अ आहे आणि या आर्टिकल 21A मध्ये असं म्हटलेलं आहे स्पष्टपणानं की 6 ते 14 वयोगटातील मुलांना जे प्राथमिक शिक्षण आहे हे प्राथमिक शिक्षण हक्काचं असेल, सक्तीचं असेल आणि मोफत असेल. पण तरीही लाखो रुपयाची फीस घेऊन आपल्या शाळा आपल्याच मुलांना प्रवेश देत आहेत. मग राज्यघटना कुठे बाजूला ठेवली गेली आहे का, हा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची अशी बिकट अवस्था झालेली आहे की एका बाजूला राज्यघटना लोकांना आश्वासन देते आहे की शिक्षण हे तुमचं मूलभूत अधिकार आहे आणि हा मूलभूत अधिकार तुम्हाला आर्टिकल 32 अंडर खूप मोठं प्रोटेक्शन देखील देतो आहे. मूलभूत अधिकार हे काढून घेता येत नाहीत आणि काढून घेतले तर ते फक्त आणीबाणीच्या काळामध्ये काढून घेता येतात. पण महाराष्ट्रामध्ये अशी किती दिवस आणीबाणी लागू आहे ज्या आणीबाणीमध्ये हे शिक्षण आम्हाला विकत घ्यावं लागतं आहे आणि आमचे मूलभूत अधिकार देखील काढून घेतले जात आहेत. मागच्या 25 वर्षापासून आपण हे शिक्षण विकत घेत आहोत, पण या विकत घेण्याच्या प्रक्रियेवरती मात्र कोणी काही बोलत नाही आणि शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि ते आम्हाला मिळाला पाहिजे असं देखील कोणी ठामपणे सांगत नाही. आणि म्हणूनच दुसऱ्या बाजूला ही सरकारी यंत्रणा हे सगळे अधिकार बाजूला ठेवते आहे, राज्यघटना बाजूला ठेवते आहे आणि लोकांना सांगते आहे की तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही शिक्षण घ्या. पण तरीही सरकारी असलेल्या शाळा सध्या बंद केल्या जात आहेत. सरकारी असलेल्या शाळांची अवस्था अतिशय बिकट केली जाते आहे, कारण तिथे मुले येऊच नयेत अशी व्यवस्था केली जात आहे. कारण मुलं जर नाही आले तर सरकारला ती शाळा बंद करता येईल आणि त्यातून सरकारचा काही फायदा होईल, काही पैसे बचत केले जातील.
हा फुले शाहू आंबेडकरांचाच महाराष्ट्र आहे का, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी सुरुवातीला शिक्षण हे हक्काचं, सक्तीचं आणि मोफत केलं आणि शिक्षणाचा अधिकार सर्वांना दिला. महात्मा ज्योतिराव फुलेंनी देखील शिक्षणासाठी आग्रह धरला आणि अतिशय बिकट परिस्थितीमध्ये मुलींसाठी शाळा सुरू केली आणि मुलींना शाळेमध्ये प्रवेश दिला. या दोघांच्या विचारांना धरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये हेच शिक्षण हक्काचं, सक्तीचं आणि मोफत केलं आणि सांगितलं की शिक्षण हा तुमचा मूलभूत अधिकार आहे. पण त्याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असंही सांगितलं होतं की शिक्षणाचं हे राष्ट्रीयकरण झालं पाहिजे आणि सर्वांना समान शिक्षण मिळालं पाहिजे. पण ही समानता मात्र आम्ही विसरून गेलो आहोत आणि आमचा प्रवास सातत्याने विषमतेकडे सुरू झालेला आहे. ज्युनियर KG पासून आमची विषमता सुरू होते ते थेट तुम्ही PhD व्हा, डॉक्टरेट व्हा किंवा इतर कुठल्याही उच्च शिक्षणामध्ये जा, ही विषमता तिथपर्यंत पोहोचते आणि मग ही विषमता आम्हाला इतक्या भयानक विषमतेकडे घेऊन जाते की आम्ही कधीही एक होण्याची भाषा करत नाही. आणि म्हणूनच या चिमुकलीने जे पत्र लिहिलेलं आहे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना आणि तिने सांगितलेलं आहे, तुमचा एक निर्णय आमचं आयुष्य बदलू शकतो. तुमच्या निर्णयामध्ये एवढी ताकद आहे कारण संविधानाने तुम्हाला ही शक्ती दिलेली आहे. पण या शक्तीचा वापर कशासाठी केला जातो आहे, ही संविधानिक शक्ती तुम्हाला का दिली गेलेली आहे याचा विचार मात्र कुठल्याही सरकारच्या मधल्या व्यक्तीने आतापर्यंत केलेला नाही. कुठलीही सरकारी यंत्रणा घ्या किंवा कुठलंही सरकार घ्या, त्यांनी असा कधीच विचार केला नाही की लोकांची मतं आपण घेतो, लोकांचं प्रतिनिधित्व आपण करतो आणि लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी संविधानाने आपल्याला प्रचंड मोठी शक्ती दिलेली आहे. पण या शक्तीचा वापर आम्ही कशासाठी करतो आहे? या शक्तीचा वापर आम्ही आम्हाला संपत्ती जमा करण्यासाठी करतो आहे का? या शक्तीचा वापर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जेलमधून सोडवण्यासाठी करतो आहे का? मग ते गुन्हेगार जरी असले तरी त्या गुन्हेगारांना सोडवण्यासाठी राजकीय शक्तीचा वापर केला जातोय का? आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी जो टॅक्स भरलेला आहे त्या टॅक्सच्या पैशामधून नेमकं काय केलं जातं हा खरा प्रश्न आहे. लोकांनी टॅक्स का द्यायचा असतो? कारण लोकांना त्या पैशामधून शिक्षणाची व्यवस्था व्हावी, त्या पैशामधून आरोग्याची व्यवस्था व्हावी, त्या पैशामधून रस्ते चांगले व्हावे, त्या पैशामधून दळणवळण चांगलं व्हावं, त्या पैशामधून लोकांच्या मूलभूत अधिकाराच्या प्रोटेक्शनसाठी एखादी यंत्रणा उभी करता यावी. पण यातलं काहीही होत नाही. फक्त रस्ते चांगले होत आहेत. आणि का होत आहेत? कारण त्याच्यामधून बरंचसं पर्सेंटेज आपल्याला मिळतं आणि म्हणून फक्त रस्त्यावर मात्र फोकस केला जातो आहे. पण लोक टॅक्स याच्यासाठी भरत नाहीत. लोक टॅक्स कशासाठी भरतात याचा जर विचार आपण केला तर आपण थोडंसं 16व्या शतकामध्ये जर गेलो तर आपल्याला तिथे हॉब्स, लॉक आणि रुसो नावाचे विचारवंत भेटतात आणि ते सांगतात की सरकार नावाची यंत्रणा का उभी केलेली आहे आणि लोक त्या यंत्रणेकडे कशा दृष्टिकोनातून बघतात. त्यांनी सांगितलं की सरकार नावाची ही यंत्रणा फक्त आणि फक्त लोकांच्या मूलभूत अधिकाराच्या प्रोटेक्शनसाठी उभी केली गेलेली आहे सुरुवातीला.
लोकांच्या मूलभूत अधिकाराचं जर प्रोटेक्शन होत नसेल तर लोक दर 5 वर्षाला हे सरकार बदलतील याचा अधिकार देखील लोकांनी स्वतःकडे ठेवलेला आहे. पण तरीही आमच्या राज्यघटनेमध्ये आम्हाला तसं सांगितलं गेलं, आम्हाला लिहून दिलं गेलं की तुम्हाला शिक्षण नावाचा एक मूलभूत अधिकार आहे आणि तो तुम्हाला कंपल्सरी आहे, तो हक्काचा आहे, तो सक्तीचा आहे, तो मोफत आहे, एवढं ठामपणे सांगितलं गेलं. पण तरीही आम्हाला ते अजूनही मिळालं नाही. आणि म्हणून या चिमुकलीने जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रातून तिने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांना पालकमंत्री म्हणतो आपण, पालक म्हणजे नेमकं काय याचा अर्थ आपल्याला समजतो का, हा खरा प्रश्न आहे. या उपमुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना तिने सांगितलेलं आहे की तुमच्याकडे प्रचंड शक्ती आहे, अमाप शक्ती आहे आणि तुम्ही जर एक निर्णय घेतला ना तर आमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. इतकी प्रचंड शक्ती तुम्हाला या जनतेने दिलेली आहे. लोक म्हणतात ना, सत्तेकडे हत्तीचं बळ असतं, पण सत्तेकडे लाखो लोकांच्या शक्तीचं एकवटलेलं बळ असतं, हे मात्र आपण विसरून जातो आहे. आणि ज्या लोकांसाठी आपल्याला काम करायचं होतं त्या लोकांसाठी मात्र आपण काम करायचं बंद केलेलं आहे. आम्ही कुणासाठी तरी इतरांसाठी काम करतोय. आणि म्हणून या लहान लेकरांना देखील, लहान मुलांना देखील आता पत्र लिहून उपमुख्यमंत्र्यांना हे सांगावं लागतंय की आमची परिस्थिती काय आहे याच्याकडे जरा बघा, हिला सुधरवा, आमच्याकडे लहान आहे या दृष्टिकोनातून बघू नका, कारण आमची दुःख हे मोठी आहेत आणि हे दुःख तुम्ही एका निर्णयामुळे आमचे बदलू शकता. तुमची एक निर्णय शक्ती, तुमचा एक निर्णय हा आमचं आयुष्य बदलू शकतो, याच्यासाठी तुम्हाला आम्ही सत्तेमध्ये बसवलेलं आहे. हे एका लहान मुलीने सांगण्याची वेळ यावी इतकी वाईट अवस्था आपल्या महाराष्ट्राची झालेली आहे. आणि म्हणून या मुलीने लिहिलेल्या पत्राकडे फक्त पत्र म्हणून बघू नका. तिने तिच्या सरकारकडे तिचा मूलभूत हक्क मागितलेला आहे, मूलभूत अधिकार मागितलेला आहे, जो मूलभूत अधिकार सरकार दररोज विकत आहे. आणि हा विकत मिळणारा जो मूलभूत अधिकार आहे, या विकत मिळणाऱ्या मूलभूत अधिकारावरती व्यक्तीचा विकास होत नाही. आणि म्हणून या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन व्हावं यासाठी लिहिले गेलेलं हे पत्र आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. ती मुलगी जरी लहान असली तरी तिचं दुःख मोठं आहे, पण हे दुःख किती जरी मोठं असलं तर तिची सोडवण्याची शक्ती ही सरकारकडे आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.